की जय.
पवनसुत हनुमान
महाराज की जय. ऐकोनी काकाचे बोलणे, सीता कळवळली निजामने, यासी राखावे जीवे प्राणे, कृपा करणे श्रीरामा.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. असो सर्व लहान थोर आबालवृद्ध, माता भगिनी, तरुण बंधू, वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध, गुणवृद्ध आणि सर्वच असणारा रथी महारथी, सूचक वाचक महाराज मंडळी आणि सर्वांच्या चरणी नतमस्तक, हनुमानाच्या चरणी नतमस्तक. कथेला सुरुवात. सुरुवातीला असणारा हा कावळा नेमका क्षमा मागतो, पण आला कुठं? आला असताना जिथं प्रभू रामचंद्राने असताना यज्ञ केला आणि तो मासाचा यज्ञ होता. कोण कोणचा, कोण कोणचा? माऊली दादाने अन्नदानाचा यज्ञ केला आणि प्रभू रामचंद्राने चित्रकूट पर्वतावर असताना यज्ञ केला आणि त्याच माऊलीचे शिष्य हे असणारे बाबा महाराज, हे असणारे याने रामायणाचा यज्ञ सुरू केला. नामजप यज्ञ तर प्रेम, बाजू न सके स्नानादिक कर्म, अशा नामे पावन धर्म धर्म, नाम केवळ परब्रह्म वेदार्थी, अशा प्रकारचा असणारा वेदालाही नाही कळला अंत पार त्याचा, पण असणारा या परिसरातला अंत मात्र या बाबाला कळाला, कारण हे माऊलीचे शिष्य आहेत. आणि म्हणून असणारा त्या ठिकाणी पूर्णपणे गड असणारा माऊली दादाने काय केलं? अन्नदानाचा यज्ञ केला. आणि असणारा त्याच माऊली दादानं रामाचं मंदिर बांधलं. माऊली दादानं आणि असणारे दोन चार मंदिरं बांधले. तसेच असताना मग या ठिकाणी बाबानं सुद्धा, कारण माऊलीचे ज्येष्ठ आपल्या भागातले ज्येष्ठ असणारे एक प्रकारचे सेवक आहेत. आम्ही जरी असलो, आमच्याच्यानं हे झालं नाही, कारण आम्ही मंदिर बांधलं नाही, आम्ही थोडं थोडं ते म्हणले तसं नामजप करू, पण असं मंदिर मात्र आमच्याच्यानं झालं नाही. आणि या पंक्ती, हे अन्नदान देणे को, अन्नदान लेने को हरिनाम, तरने को लिमता, डुबने को. आता सगळ्याची नावं घेत नाही, कारण कशामुळं? सकरात जवळ आली आहे. सकरात जवळ आल्यामुळं मी ज्यांचे घेतले त्यांचे पोटात, सिनेमाने घेतले, सिनेमाने घेतले, ज्यांचे घेतले त्यांचे पोटात, ज्यांचे नाही घेतले त्यांचे होटात. आणि एवढं करून नाही जमलं, कोणी चिंता करू नका. आता सकरात जवळ आली, तुमच्या पत्न्या हे तुमच्या घरचे घेतील, तिकडे असताना ध्यान लावून त्यांना घेत सांगा. म्हणून असताना नावं घेत नाहीये, कारण आता लय लांब व्हायसारखं नाहीये आणि लांबिल्याशिवाय पर्याय बी नाहीये. म्हणून असताना लांबिला नाही तर मला लांबवायची पुन्हा मुळातच वास नाहीये. त्यावेळेस असताना मी म्हणलं, मग दादा म्हणले सहा जणांचाच नंबर आहे. मला वाटलं बरं झालं आपलं कटलं, लाच गेला आपल्यावर असं वाटलं. पण असताना पुन्हा का होईना आलं. असो शेवटी त्यावेळेस असताना तो गंधर्व रूपी कावळा असताना इंद्राचा असताना मुलगा जयवंतच आहे तो. मी सुद्धा असताना त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी वाचलंय, जयवंतच आहे. त्यांना असताना सांगितलं, क्षमा करा अपराध महाराज असताना तुम्ही सीता, कारण विश्वाचे पिता, विश्वाची माता, जनता जनार्दनाचे असणारे तुम्ही पिता येता. म्हणून असताना माझ्याकडून मला घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहेन. मी असणाऱ्या लोटांगण घालून असताना पुन्हा पुन्हा तुमचं रूप पाहण्यासाठी पुन्हा पुन्हा विनंती असताना करतो की या बाळकाला न्यूनते ते उरते अधिक ते सरते, काही जास्त झालं असेल काही कमी झालं असेल, मला असणारा सीतामाते माफ करा या लेकराला. तुम्ही जर नाही माफ केलं तर माझा असणारा या पूर्णपणे नैनाट होईल, आणि माफ जर केलं तर उदार होईल माझा. उदार करा, नैनाट करू नका, कारण तुम्ही दयाचे सागर आहेत, प्रेमाचे सागर आहेत. म्हणून
तुझे निया बोले म्यायावरी निर्वाण केले, ते नवाचे निवारिले, अटक पाडिले जानकीये.
त्यावेळेस माता सीतेनं असताना त्याला माफ केलं कावळ्याला. प्रभू रामचंद्र म्हणले मला पहिलाच क्रोध नाहीये, आणि असं तू सांगितलं, तू म्हणतेस ना तुझ्या लेकराला किंवा या कावळ्याला माफ कर, तर मी सुद्धा याला माफ करायला, कारण हजारो जरी गुन्हा केले तरी भगवंत माफ करो त्याला म्हणते प्रभू रामचंद्र. आणि अशा प्रकारचे एवढे गुन्हा करून एवढं सीतामातेला नेऊन सुद्धा राजा रावणाला पुन्हा पुन्हा शिष्टाईसाठी पुन्हा पुन्हा बऱ्याच जणांना असताना विनंती केली होती की असताना रावणानं शरण यावं आणि मी त्याला माफ करावं. तसं असताना या ठिकाणी या गंधर्वाला मी माफ करतो, पण तू म्हणलीस तर
ऐके स्वामी श्री रघुनाथा, मारू नये चरणागता, कैसे नियाच्या करीसी घाता, यासी सर्वथा रक्षावे.
हे रामा, हे रामा, हे भगवंता, मालक मालक म्हणले बिचारी. ते सावजाव बोलत होत्या बिचाऱ्या, पण या सिरियलला वाटोळे केले, या कलियुगामुळे झाले धर्माचे वाटोळे. असं असताना त्या ठिकाणी मालक म्हणली हे लेकरू होऊन शरण आलं, आपल्या मानावर मान टाकली, आणि मानावर मान टाकल्यावर कापीत नसते, लेकरू मांडीवर आगलं म्हणून काही कापायचं नसतं, मारायचं नसतं. तसे आपल्या मानावर मान टाकली, लेकरू म्हणून शरण आलंय, त्याला माफ करा प्रभू. पदर पसरते, हात जोडते, विनंती करते, म्हणले सीते मी रागवलंच नाही, तू म्हणलीस म्हणून शिका.
सर्व शक्ती सर्व सत्ता स्वय रक्षावे चरणांगता. ऐसी ब्रीदे तुझी श्री रघुनाथा, कैशा पर्याता या वदिसी.
आणि हे रामा, तुमच्या सूर्यवंशाचं आणि रघुकुळाचं एक प्रकारचं ब्रीद वाक्य भूषण आहे ते असणारा. कोणतं भूषण आहे? जो तुमचं तुम्हाला असणारा अनन्य शरण येतो त्याचं तुम्ही जन्म मरण निवारता आणि तो तो तुम्हाला हात जोडतोय, पाया पडतोय, पुन्हा पुन्हा लोटांगण घालतोय, काकुलती येतोय आणि असणारा पाय धरतोय. आणि मग तुमच्या ब्रीद वाक्याला तुम्ही सूर्यवंशाच्या राजाच्या जैन जैन असणारा ज्याचं अनुकरण केलं त्या वाक्याला असणारा एक प्रकारचा स्वाभिमान द्यावा आणि या कावळ्याचा सांभाळ करावा असं असताना माता सीतेनं विनंती केली आणि प्रभूंना मान्य केली.
इसिका निवार निश्चित तरी राखावा चरणांगत. कैसे तुझे सत्यव्रत प्रताप यथार्थ पै तुझा.
हे प्रभू, हे इशिका नावाचा असरा गवताच्या काडीवर अभिमंत्रित केलं करून सोडलेला जो मंत्र आहे का, ते गवताची काडी नसून एक चक्रासारखं अस्त्र बनले. आणि असर या चक्राला या त्रिलोकीमध्ये स्वर्ग, मृत्यू, पाताळ आणि काय असणार देव दानवानी असताना त्याचं कोणी सुद्धा निवारण करू शकत नाहीये. आणि संतांचं वाक्य ऐकून, गुरुचं वाक्य ऐकून, असताना नारदाचं वाक्य ऐकून हे तुम्हाला शरण आलाय. आणि शरण आलेले असताना ह्याने बऱ्याच चुका केल्या ते मला बी माहिती आहे प्रभू, पण असताना शरण आलाय म्हणून याला मरण देऊ नका. हात जोडते मालक, पाया पडते, नम्र होते, एवढंच करा, पदर पसरते, पण या लेकरू होऊन शरण आलाय ना त्याची मान कापू नका. त्याच्यावर असणारे सिकी सिका असणार गवताची काडी चक्र चालवू नका मालक, असं असणार माता सीता म्हणल्या. त्यावेळेस असणार प्रभू म्हणले, तू सांगल ती असताना करेल, मी असताना जास्त काही करायला मिळणार नाही.
सूचक रतन महाराज पिंपळगेकर.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. जिने मारविल्या कागदे तेची मन वाचवा त्याते. आईच्या लागावा केले रघुनाथे सोये कर्म त्याली.
रामचंद्र भगवान की जय.
त्या ठिकाणी ज्यांनी असणार हे प्रभू रामचंद्रा, या कावल्यापासून मला त्रास होऊ लागला, धावा. मग तीच असणार जगन्माता म्हणू लागली, प्रभू रामचंद्रा याचा असता शरण आलेला याला जीवदान द्या. अशा प्रकारे असणारी सीता माऊली आणि प्रभू रामचंद्रा समोर बोलू लागले.
कळाला या काकाचा व्रतांत जाणून.